नमस्कार मंडळी, अस्सल मराठी कोकणकर या चॅनलवरून मी स्वप्नील निवाते थेट कोकणातून तुमचं मिनी ब्लॉगमध्ये स्वागत करतो. आता सध्या मी माझ्या मूळच्या गावी म्हणजे खैरे या गावी आहे आणि इथे आहे ना मी राखण्याला बसलो आहे. मिरच्या वगैरे आईने सुकत घातलेत. आमच्याकडे आहे ना मिरच्या सुकत घालून त्या चक्कीमध्ये दळायला देतात. तर तुम्हाला दाखवतो, आई इथे मिरच्या साफ करते. हे बघा, आई इथे मिरच्या वगैरे साफ करते आणि त्या तिकडे आहे ना मिरच्या उन्हामध्ये सुकत घातल्यात. तर ह्या मिरच्या ह्या कुठून नंतर चक्कीमध्ये दळा येतो ना नाही?
हो, त्याच्या सुकत घालायच्या, देठं काढायची त्याची आणि नंतर चक्कीत दळायला द्यायची.
हां, चक्कीत दळायला देतो आम्ही. नंतर मग त्याचे मसाला तयार होतो त्या ह्याचा.
मसाला
मग तो मसाला आम्ही पावसाळ्यात तरी जातो त्या मसाल्यामध्ये.
जातो.
आम्ही विकत आणत नाहीत, आमच्याकडे गावाकडे असंच मसाला तयार करतात.
मसाला विकत.